विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. MPSC booster आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत विज्ञानचा एक टॉपिक, वनस्पतीमधील पोषण किंवा न्यूट्रिशन इन प्लांट्स. हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये तुम्ही जे काही बघणार आहात ते आपले विज्ञानची एक बॅच सुरू आहे, सातवी ते दहावी NCERTमधील विज्ञानाचं सोप्या पद्धतीनं एक्सप्लेनेशन किंवा अभ्यास आपण या बॅचमध्ये करत आहोत, ज्याचा फायदा राज्यसेवा, कम्बाईन, गट ब, गट क या परीक्षांना होणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला आवडल्यास आपली ही बॅच तुम्ही जॉईन करा. MPSC बूस्टरच्या सायन्स बॅचमध्ये आज आपण न्यूट्रिशन इन प्लांट्स म्हणजे वनस्पतीमधील पोषण हा घटक बघणार आहे. पहिल्यांदा न्यूट्रिशन बघण्याआधी न्यूट्रिएंट्स म्हणजे काय? न्यूट्रिएंट्स म्हणजे असे घटक असतात जे सजीवांना त्यांच्या वाढीसाठी, त्यांना कार्य करण्यासाठी ऊर्जा पुरवणारे घटक किंवा त्यांच्या शरीरातले जे काही नादुरुस्त किंवा बिघडलेले पार्ट आहेत ते नीट करण्यासाठी मदत करणारे घटक म्हणजे न्यूट्रिएंट्स. न्यूट्रिएंट्स म्हणजे काय? सजीवाच्या वाढीसाठी, कार्य करण्यासाठी, त्यांचे बिघडलेले पार्ट दुरुस्त करण्यासाठी किंवा त्यांना ऊर्जा पुरवण्यासाठी काम करणारे घटक म्हणजे न्यूट्रिएंट्स असतात. न्यूट्रिएंटमध्ये काय काय येतं? न्यूट्रिएंटमध्ये carbohydrate, protein, fats, vitamin, minerals हे सगळे घटक न्यूट्रिएंट्समध्ये येतात. न्यूट्रिएंट्समध्ये carbohydrate, protein, fats, vitamin, mineral हे सर्व घटक न्यूट्रिएंट्समध्ये येतात. आणि न्यूट्रिशन म्हणजे काय? न्यूट्रिशन म्हणजे सजीवांची अन्न घेण्याची पद्धत आणि ते अन्न त्याच्या स्वतःसाठी वापरण्याची पद्धत म्हणजे न्यूट्रिशन. न्यूट्रिशन म्हणजे काय? The mode of taking food by organism and its utilization by the body. Nutrition म्हणजे काय? तर विविध सजीवांनी अन्न घेण्याची पद्धत आणि त्याची वापरण्याची पद्धत म्हणजे न्यूट्रिशन. न्यूट्रिशन आणि न्यूट्रिएंट म्हणजे घटक असतात, विविध घटक असतात, जसं प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट, व्हिटॅमिन, जे शरीराला ऊर्जा देतात, वाढीला मदत करतात. आता हे जे न्यूट्रिशन आहे, हे न्यूट्रिशनची काही पद्धती आहेत, जसं की ॲटोट्रॉफिक म्हणजे स्वयंपोषी, हिट्रोट्रॉफ्स म्हणजे परपोषी. म्हणजे काय? तर ॲटोट्रॉफिकमध्ये सजीव जे आहेत ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, स्वयंपोषी असतात. न्यूट्रियनची अशी पद्धत की जीव स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. ॲटोट्रॉफिकमध्ये ॲटोचा अर्थ आहे सेल्फ, म्हणजे स्वतः करणे. ॲटोट्रॉफिकमध्ये ॲटो म्हणजे काय? सेल्फ. हिट्रोट्रॉप्स म्हणजे परावलंबी. परावलंबी म्हणजे कोण? अन्नासाठी वनस्पतीवर अवलंबून असणारे म्हणजे परावलंबी हिट्रोट्रॉप्स. याच्यामध्ये हिटेरोचा अर्थ आहे अदर. हिटेरोचा अर्थ आहे अदर म्हणजे दुसऱ्यांवरती, म्हणून हिटेरोट्रॉप्स म्हणजे परावलंबी.
आता आपण फोटोसिंथेसिस म्हणजे काय बघूया. फोटोसिंथेसिस हे काय आहे तर अन्न बनवण्याची वनस्पतीची प्रक्रिया. अन्न बनवण्याची वनस्पतीची प्रक्रिया ही फोटोसिंथेसिस या नावाने ओळखली जाते. फोटोसिंथेसिसमध्ये काय होतं तर याच्यामध्ये वनस्पतीचे पाने आहेत ना, वनस्पतीची पाने हे अन्न बनवण्याचे कारखाने आहेत. म्हणजे अन्न कुठं बनतं? अन्न वनस्पतीच्या पानांमध्ये बनतं. वनस्पतीच्या पानात अन्न बनवण्याचे वनस्पती कारखान्यात आपण पाहिलं, यासाठी लागणारा जो कच्चा माल आहे तो त्या पानापर्यंत पोहोचला पाहिजे. मग तो कच्चा माल काय असतो अन्न बनवण्यासाठी? पाणी आणि खनिज. पाणी आणि खनिज जमिनीतून पानापर्यंत पोहोचली पाहिजेत. आणि पानांमध्ये एक छिद्र असतात, त्या पानाच्या छिद्रातून हवेतला कार्बन डायऑक्साईड घेतला जातो. म्हणजे अन्न बनवायला काय काय लागतं? पाणी, खनिज, कार्बन डायऑक्साईड लागतो. पाणी खनिज मुळाद्वारे पानापर्यंत पोचतात आणि कार्बन डायऑक्साईड जो आहे ना तो पान जे असतं ना पान, त्या पानाला छोटे छोटे छिद्र असतात, छोटे वेज असतं, त्या छिद्रातून हवेतला कार्बन डायऑक्साईड घेतला जातो. आणि हे जे छिद्र आहेत ना छोटी, त्या छिद्रांना स्टोमॅटा म्हणतात. स्टोमॅटा कशाला म्हणतात? पानातील जे छिद्र आहेत ज्यातनं कार्बन डायऑक्साईड घेतला जातो, अशा पानातील छिद्रांना स्टोमॅटो म्हणतात. आणि ही जी छिद्र आहेत ना, या छिद्रांभोवती एक संरक्षित पेशी असतात. या छिद्रांभोवती संरक्षित पेशी असतात, त्यांना गार्ड सेल म्हणतात. संरक्षण करतात म्हणून ते गार्ड सेल झाले. गार्ड असतो ना, सिक्युरिटी गार्ड संरक्षण करतो, तसं या छिद्रांचं संरक्षण गार्ड करतो, गार्ड सेल करतात. अजून एकदा सांगतो, पानात त्या छिद्रांमधून कार्बन डायऑक्साईड घेतला जातो, या छिद्रांना स्टोमॅटो म्हणतात आणि या छिद्रांभोवती संरक्षण करण्यासाठी गार्ड सेल असतात. आता नेमकी प्रक्रिया कशी होते फोटोसिंथेसिसची ती बघूया. प्रकाश संश्लेषण प्रक्रिया म्हणजे फोटोसिंथेसिस प्रक्रियेमध्ये काय होतं, जी पानं असतात पानांमध्ये हरितद्रव्य म्हणजे ग्रीन पिगमेंट असतात. पानात काय असतं? हरितद्रव्य किंवा ग्रीन पिगमेंट म्हणतो, ग्रीन पिगमेंट म्हणतो. या हरितद्रव्य असतं त्याला क्लोरोफिल म्हणतात. हे हरितद्रव्य किंवा ग्रीन पिगमेंट जे आहे ना त्याला क्लोरोफिल म्हणतात. हे जे क्लोरोफिल आहे किंवा ग्रीन पिगमेंट आहे काय करतं? सनलाईट म्हणजे सौर्यप्रकाशातून ऊर्जा घेण्यासाठी मदत करतं. सौर्यप्रकाशातून सूर्यापासून जी ऊर्जा मिळते ती ऊर्जा मिळवण्यासाठी क्लोरोफिल मदत करतं. आणि या ऊर्जेद्वारे जी वनस्पतींनी पाणी, खनिज, कार्बन डायऑक्साईड जो घेतला आहे ना तो वापरून अन्न बनवलं जातं. अजून हे सांगतो काय होतं, आपण मग पाहिलं की खनिज, पाणी मुळातून येतात, त्यानंतर हवेतून कार्बन डायऑक्साईड येतो व त्याच्याद्वारे अन्न बनवण्यासाठी जी काही ऊर्जा लागते ती ऊर्जा सौरप्रकाशातून क्लोरोफिलच्या मदतीनं घेतली जाते. क्लोरोफिल म्हणजे ग्रीन पिगमेंट किंवा हरितद्रव्य असतं त्याच्यामध्ये, ते क्लोरोफिल म्हणजे सौरप्रकाशातून ऊर्जा मिळते, पाणी, खनिज आणि कार्बन डायऑक्साईड वापरून वनस्पती अन्न बनवतात.
ही अन्न बनवण्याची प्रक्रिया म्हणजे सिंथेसिस, सिंथेसिस म्हणजे प्रक्रिया, अन्न बनवण्याची प्रक्रिया सूर्यप्रकाशात घडते म्हणून याला फोटोसिंथेसिस असं म्हणतात. फोटोसिंथेसिस म्हणजे फोटो म्हणजे लाईट, फोटो म्हणजे काय? लाईट, म्हणजे सूर्याच्या लाईटमध्ये, सूर्याच्या प्रकाशात घडते म्हणून याला फोटोसिंथेसिस असं म्हणतात. जर याचे समीकरण जर पाहिलं तर इनपुट काय आहे? कार्बन डायऑक्साईड, त्यानंतर पाणी आणि सूर्यप्रकाशाच्या उपस्थितीत जो क्लोरोफिलद्वारे मिळतो याच्यामध्ये जे आउटपुट बनतं ते आउटपुट आहे कार्बोहायड्रेट्स म्हणजे अन्न आणि ऑक्सिजन. म्हणजे प्रकाश संश्लेषणातून कार्बोहायड्रेट्स म्हणजे अन्न बनतं आणि ऑक्सिजन मुक्त होतो. म्हणजे एकंदरीत सूर्याची ऊर्जा जी आहे ती अन्नाच्या रूपात साठवली जाते. म्हणजे सूर्य हाच आपल्या ऊर्जेचा स्रोत आहे. Sun is the ultimate source of energy for all living organism. म्हणजे सर्व जिवंत ऑर्गॅनिझमसाठी सूर्य हाच एकमेव ऊर्जेचा स्रोत आहे. आणि फोटोसिंथेसिस जर नसलं असतं तर पृथ्वीवरती अन्नच नसलं असतं. त्यामुळे डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली सजीव जे आहे ते अन्नासाठी वनस्पतीवरती अवलंबून असतात. वनस्पतीने जे अन्न तयार केलं आहे त्याच्यावरती इतर सजीव अवलंबून असतात आणि हे अन्न जे आहे ते सूर्यप्रकाशात घडतं आणि सूर्य हा ऊर्जेचा एकमेव स्रोत आहे पृथ्वीवरती, ज्याच्याद्वारे अन्न वनस्पतीमध्ये बनतं. त्याचबरोबर ह्या फोटोसिंथेसिसमधून सजीवांना आवश्यक असणारा ऑक्सिजनसुद्धा बनतो. म्हणजे ऑक्सिजन जो आपल्याला लागतो, अन्न जे लागतं ते या फोटोसिंथेसिसमधून बनतं. आता आपण पाहिलं की फोटोसिंथेसिस जे आहे ते पानांमध्ये घडतं, बरोबर. परंतु काही वनस्पतींमध्ये पानांव्यतिरिक्तसुद्धा काही हिरवे वनस्पतीचे भाग आहेत तिथंसुद्धा हे फोटोसिंथेसिस घडतं. कुठल्या ठिकाणी घडतं मग? ग्रीन स्टेम्स, ग्रीन स्टेम्स म्हणजे वनस्पतीचं खोड, हिरवे खोड, ग्रीन ब्रँचेस, जे काही शाखा असतात हिरव्या शाखा, इथंसुद्धा फोटोसिंथेसिस घडतं. फोटोसिंथेसिस केवळ पानांमध्ये घडत नाही तर ते ग्रीन स्टेम्स म्हणजे हिरवी खोडं, ग्रीन ब्रँचेस इथंसुद्धा फोटोसिंथेसिस घडतं. विशेषतः वाळवंटामधील ज्या वनस्पती आहेत त्यांच्यामध्ये ह्या ग्रीन स्टेम्सद्वारे फोटोसिंथेसिस घडतं. वाळवंटामधल्या वनस्पतींना पाने कमी असतात आणि वाळवंटी भागामध्ये कमीत कमी पाण्यावर वनस्पती जगत असतात आणि त्या ठिकाणी ग्रीन स्टेम्सद्वारे फोटोसिंथेसिस होतं. आता आपण बघूया ट्रान्सपिरेशन म्हणजे काय. ट्रान्सपिरेशन त्याला आपण बाष्पोत्सर्जन म्हणतो.
ट्रान्सपिरेशन म्हणजे बाष्पोत्सर्जन. याच्यामध्ये काय होतं, पानांद्वारे वनस्पतीतील पाण्याचं बाष्पीभवन होतं. म्हणजे पानं आहेत, पानावरती सूर्याचं किरण वगैरे पडत असतील आणि त्यामुळं तिथल्या पानावरील पाण्याचं बाष्पीभवन होतं. आणि मग पानातलं पाणी असं बाष्पीभवन गेलं तर लगेच पानामध्ये मुळातून पाणी पुरवलं जातं. म्हणजे खाली जमिनीतून पाणी वनस्पती कसं वर घेतात, तर ट्रान्सपिरेशन प्रक्रियेद्वारे, बाष्पोत्सर्जन प्रक्रियेद्वारे वनस्पतीमध्ये मुळातून पाणी येतं. पानाद्वारे वनस्पतीतील पाण्याचं बाष्पीभवन होतं. त्यानंतर पुन्हा वनस्पतीच्या पानामध्ये मुळातून, खोडातून पाणी आणलं जातं. याला ट्रान्सपिरेशन म्हणतात. आणि मग पाहिलं की वाळवंटी भागात कमीत कमी पाण्यावर वनस्पती जगण्यासाठी ही पानं कमी असतात, जेणेकरून ट्रान्सपिरेशन किंवा बाष्पोत्सर्जन कमी होईल. आणि वनस्पतीमध्ये वाळवंटामध्ये पाने कमी असतात तर स्टेम्सद्वारे फोटोसिंथेसिस होतं. आता हे जे कार्बोहायड्रेट वनस्पती बनवते, कार्बोहायड्रेट जे काय अन्न बनवते वनस्पती, हे जे कार्बोहायड्रेट आहे त्याचं रूपांतर स्टार्चमध्ये होतं. कार्बोहायड्रेटचं रूपांतर स्टार्चमध्ये होतं. आणि जर पानामध्ये स्टार्च दिसतंय याचा अर्थ काय, तिथं कार्बोहायड्रेट बनत आहे आणि कार्बोहायड्रेट हे प्रकाश संश्लेषणाद्वारे बनतं. म्हणजेच जर स्टार्च अस्तित्वात असेल तर याचा अर्थ ते कार्बोहायड्रेटपासून बनलं आहे आणि कार्बोहायड्रेट असेल तर ते प्रकाश संश्लेषणातून बनलं आहे. म्हणजेच काय, स्टार्च जर दिसत असतील एखाद्या वनस्पतीत तर तिथं प्रकाश संश्लेषण चालू आहे हे आपल्याला दिसतं. सोप्या शब्दामध्ये काय, स्टार्च जे असतात ते कार्बोहायड्रेटपासून बनतात आणि कार्बोहायड्रेट हे प्रकाश संश्लेषणातून बनतात. म्हणजे तुम्हाला स्टार्च दिसत असेल तर याचा अर्थ तो प्रकाश संश्लेषणाचा पुरावा आहे. त्यानंतर फक्त हिरव्या रंगाच्या वनस्पतीमध्ये किंवा पानामध्ये प्रकाश संश्लेषण घडतं का, तर असं नाही आहे. वेगवेगळ्या रंगाचे इतर सुद्धा पानं किंवा वनस्पती आपल्याला दिसतात. लाल, जांभळ्या, करड्या या रंगाच्या पानं असणाऱ्या वनस्पतीमध्ये सुद्धा प्रकाश संश्लेषण क्रिया घडत असते. आपण जे शेवाळ पाहतो, अल्गी, अल्गी म्हणजे शेवाळ, या ते हिरवं दिसतं. या अल्गी शेवाळामध्ये क्लोरोफिल असतं आणि त्याच्याद्वारे अन्न बनवलं जातं. अल्गी शेवाळ याच्यामध्ये क्लोरोफिल असतं आणि ते सुद्धा स्वतःचं अन्न बनवतं. कार्बोहायड्रेट जे बनवते ना वनस्पती अन्न म्हणून, कार्बोहायड्रेटमध्ये काय असतं, नावातच आहे कार्बोहायड्रेट. कार्बो म्हणजे कार्बन, हायड्रेट म्हणजे हायड्रोजन, कार्बन हायड्रोजन, त्याचबरोबर ऑक्सिजन हे घटक कार्बोहायड्रेटमध्ये असतात. कार्बोहायड्रेट मग आपण जे खातो, कार्बोहायड्रेट आपण म्हणतो की डाएट करताना लोक म्हणतात कार्बोहायड्रेट कमी खा, प्रोटीन जास्त खा, तर ते कार्बोहायड्रेटमध्ये काय असतं, कार्बोहायड्रेट हे सुद्धा फॅट्स, प्रोटीन आणि सॉरी फॅट्स प्रोटीन नाही तर कार्बोहायड्रेटचा वापर करून प्रोटीन आणि फॅट्स बनवला जातो. आणि ॲक्च्युअल कार्बोहायड्रेटमध्ये काय असतं, मग पाहिल्याप्रमाणे कार्बोहायड्रेटमध्ये कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन असतो आणि कार्बोहायड्रेटचा वापर करून प्रोटीन आणि फॅट्स बनवले जातात. प्रोटीन जे असतं, प्रोटीन बनवण्यासाठी नायट्रोजनची आवश्यकता असते. प्रोटीन बनवण्यासाठी लक्षात घ्या नायट्रोजनची आवश्यकता असते व नायट्रोजन हा खतांद्वारे किंवा जीवाणूंद्वारे नायट्रोजन स्थिरीकरणाद्वारे घेतला जातो, कारण हवेतला नायट्रोजन हा वनस्पतींना घेता येत नाही. नायट्रोजन जो असतो तो प्रोटीन बनवण्यासाठी आवश्यक असतो. प्रोटीनमध्ये नायट्रोजन असतो आणि हा जो नायट्रोजन लागणार आहे वनस्पतींना तो जीवाणूद्वारे किंवा खताद्वारे घेतला जातो. आता आपण पाहिलं की वनस्पतीमध्ये जे स्वयंपोषी वनस्पती आहेत त्यांच्यामध्ये अन्न कसं बनतं. आता इतर पद्धतीची इतर दुसऱ्या वनस्पती आहेत त्यांना आपण हेट्रोट्रॉफिक वनस्पती म्हणतो. तर त्यांच्यामध्ये अन्न जे कसं हेट्रोट्रॉफिक पद्धतीनं म्हणजे परपोषी जे वनस्पती आहेत त्यांच्यामध्ये अन्न कसं बनतं ते आपण बघूया. त्यातलं पहिली आहे कसकटा. कसकटा म्हणजे अमरवेल. अमरवेल जी असते परपोषी अमरवेल, ही जी कसकटा आहे याच्यामध्ये क्लोरोफिल नसतं. या अमरवेल कसकटामध्ये क्लोरोफिल नसतं, त्यामुळं ती दुसऱ्या वनस्पतीतले अन्न जे ते रेडीमेड स्वतःला घेते. ज्या वनस्पतीपासून ही अन्न घेते त्या वनस्पतीला होस्ट म्हणतात आणि ही जी कसकटा अमरवेल दुसऱ्याकडनं अन्न घेते यांना पॅरासाईट म्हणतात. पॅरासाईट म्हणजे परजीवी. पॅरासाईट म्हणजे काय? परजीवी. आणि होस्ट म्हणजे असल्या पॅरासाईटला अन्न पुरवणारी वनस्पती. याचं उदाहरण आहे अमरवेल किंवा कसकटा. कसकटा ही परपोषी आहे, लक्षात ठेवा. आता परपोषीमध्ये परभक्षी वनस्पती पण असते. परभक्षी वनस्पती म्हणजे काय? कीटकांना वगैरे खाणारी वनस्पती असते अशी, यांना परभक्षी वनस्पती म्हणतात. याला पिचर प्लांटसुद्धा म्हणतात किंवा इन्सेक्टिव्हरस प्लांटसुद्धा म्हणतात. जे छोट्या इन्सेक्टला वगैरे खाते त्यांना इन्सेक्टिव्हायरस प्लांट असं सुद्धा म्हणतात. तर या वनस्पतीमध्ये एक पानांचा बनलेला सापळा असतो आणि ते पान जे असतं पानाच्यावरती एक लीड नावाचा प्लांट असतो. तो काय करतो लीड, जेव्हा पानाच्या आतमध्ये छोटा इन्सेक्ट वगैरे जातो की हा लीड जो आहे, लीड म्हणजे एक प्रकारचं टोपण असतं, ते लीड बंद होतं आणि तो जो किडा किंवा जे काही वनस्पती त्याला खाणार आहे तो त्या पानामध्ये अडकला की नंतर तो जो आहे त्याचं डायजेशन आत वनस्पतीमध्ये होतं. ते होण्यासाठी विविध प्रकारचे ज्युसेस त्याच्यावरती सोडले जातात आणि त्याचं पचन हे वनस्पतीमध्ये केलं जातं. म्हणजे लक्षात घ्या, परभक्षी वनस्पती म्हणजे पिचर प्लांट हे कीटकांना खाणाऱ्या वनस्पती असतात, त्यांना इन्सेक्टिव्हरस प्लांट सुद्धा म्हणतात. आणि याच्यामध्ये एक लीड नावाचा पार्ट असतो, वनस्पतीच्या पानाच्या वरती असतो. जेव्हा पानाच्या एखादा किडा वगैरे जातो, हा लीड लगे बंद होतो. बंद झाल्यानंतर त्याच्यावरती असे ज्युसेस मारले जातात, ज्याच्याद्वारे वनस्पतीमध्ये पचन डायजेशन केलं जातं. हे झालं हिट्रोट्रॉपिक मोड जे आहेत म्हणजे परभक्षी वनस्पती आपण आता पाहिल्या. आता पुढची एक पद्धती आहे सॅप्रोट्रॉप्स, सॅप्रोट्रॉफिक न्यूट्रिशन. सॅप्रोट्रॉफिक न्यूट्रिशन म्हणजे काय? कुजलेल्या वनस्पती किंवा मृत असणाऱ्या गोष्टीपासून अन्न मिळवणारे, त्याच्यावर जगणारे म्हणजे सॅप्रोट्रॉप्स म्हणजे मृतोपजीवी. सॅप्रोट्रॉप्स म्हणजे काय? कुजलेल्या वनस्पती, कुजलेले अन्न किंवा मृत असणारे घटक त्याच्यापासून अन्न मिळवण्याची पद्धत. The mode of nutrition in which organism takes in nutrients in solution form from dead and decaying matter is called saprotrophic nutrition. म्हणजे डेड आणि डिकेइंग म्हणजे कुजणाऱ्या गोष्टीपासून जे न्यूट्रिएंट्स घेतात अशा पद्धतीला सॅप्रोट्रॉफिक न्यूट्रिएंट्स असं म्हणतात. आणि असे करणारे घटक कोण असतात? फंगी म्हणजे बुरशी. अशा पद्धतीनं बुरशी अन्न घेते, मेलेल्या किंवा कुजणाऱ्या घटकापासून बुरशी म्हणजे फंगी अन्न घेते. आपण पावसाळ्यामध्ये अशा छत्र्या वगैरे उगवलेलं पाहतो किंवा जे मशरूम असतात हे सॅप्रोट्रॉफची उदाहरणं आहेत. तर सॅप्रोट्रॉफ्स म्हणजे काय? कुजलेल्या किंवा मृत घटकावर द्रव्य सोडतात आणि ते त्याच्याद्वारे आपलं पोषण करतात, त्यांना सॅप्रोट्रॉफ्स म्हणतात. याचे उदाहरण आहे फंगी म्हणजे बुरशी किंवा भूछत्र किंवा जे मशरूम. आणि हे जे फंगी असतात त्यांच्यामध्ये फंगल स्पोर असतात, फंगल स्पोर जे साधारणतः हवेमध्ये असतात आणि जेव्हा त्यांना काही अशी ओली जागा मिळेल त्याच्यामध्ये ते जाऊन बसतात आणि त्यांची तिथं वाढ होते. आता दुसरा एक प्रकार आहे सिम्बायोटिक रिलेशनशिप. सिम्बायोटिक रिलेशनशिप म्हणजे काय? समजैविक संबंध. सिम्बायोटिक म्हणजे काय? दोन घटक असतात, एकमेकाला मदत करतात आणि ते जगतात. त्यातला एक घटक जो आहे तो स्वतः अन्न बनवत असतो, दुसऱ्या घटकाला काय अन्न बनवता येत नसतं. तो अन्न बनवणाऱ्या ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत तो आणून जो अन्न बनवतो त्याला देत असतो. असं यांचं सहजीवन चाललेलं असतं, त्याला सिम्बायोटिक रिलेशनशिप म्हणतात. याचं उदाहरण म्हणजे रायझोबियम जे काही वनस्पती असतात, रायझोबियमसारख्या वनस्पती नाही ॲक्च्युली सॉरी, रायझोबियमसारखे बॅक्टेरिया असतात ना, बॅक्टेरिया, तर रायझोबियम बॅक्टेरिया काय करतात, ॲटमॉस्फिअरमधून नायट्रोजन घेतात आणि ते सोल्युबल फॉर्ममध्ये वनस्पतीला पुरवतात. रायझोबियम जो असतो ना, तो स्वतः अन्न बनवू शकत नाही, पण तो ॲटमॉस्फिअरमधून नायट्रोजन घेतो, वनस्पतींना देतो आणि हा रायझोबियम त्या वनस्पतीच्या मुळावरती जगतो. तर हे सुद्धा एक प्रकारचं सिम्बायोटिक उदाहरण आहे सिम्बायोटिक रिलेशनशिपचं. काही फंगी असतात, ते झाडाच्या मुळावर राहून झाडाकडनं अन्न घेतात आणि त्याच्या बदल्यात झाडाला अन्न, पाणी या गोष्टी पुरवतात. सिम्बायोटिक रिलेशनशिपचं अजून एक उदाहरण आहे लिचेन्स. लिचेन म्हणजे दगडफूल. दगडफूल जे आहे हे कशाचं उदाहरण आहे? सिम्बायोटिकचं उदाहरण आहे, ज्याच्यामध्ये अल्गी म्हणजे शेवाळ आणि फंगस म्हणजे बुरशी यांचं हे सहजीवन असतं. शेवाळ जे आहे ते अन्न बनवतं आणि फंगस बुरशी त्याला लागणारे घटक देतं. फंगस जे काय करतं ते निवारा, पाणी, खनिज शेवाळाला पुरवतं म्हणजे अल्गीला पुरवतं आणि अल्गी जे आहे ते फोटोसिंथेसिसद्वारे अन्न बनवतं. हे जे फोटोसिंथेसिस आपण पाहिलं वनस्पतीमध्ये, ज्याच्यामध्ये जे इनपुट वापरतात पाणी, खनिज, कार्बन डायऑक्साईड, हे सगळे सिम्पल घटक आहेत आणि जे आउटपुट बनतं कार्बोहायड्रेट ते कॉम्प्लेक्स केमिकल सबस्टन्स आहे. कार्बोहायड्रेट काय कॉम्प्लेक्स केमिकल सबस्टन्स आहे. आता एक कन्सेप्ट बघूया आपण, सेल्स. सेल्स म्हणजे काय? सजीवांचे जे शरीर असतात ते छोट्या छोट्या युनिटनी बनलेले असतात, त्या छोट्या युनिटला सेल असं म्हणतात. आणि ही सेल जी असते ना, त्या सेलचे काही घटक आहेत. त्यातला एक घटक आहे न्यूक्लियस. न्यूक्लियस म्हणजे काय? त्यांचं केंद्रक असतं. सेलचं केंद्रक म्हणजे न्यूक्लियस. आणि सेल जे असते ह्या सेलला एक बाउंड्री असते, त्या बाउंड्रीला सेल मेम्ब्रेन म्हणतात. सेलची मेम्ब्रेन म्हणजे काय? सेलची एक आउटर बाउंड्री असते. आणि ह्या जो न्यूक्लियस आहे, केंद्रबिंदू आहे, केंद्रक आहे, त्या केंद्रकाच्या साईडला एक जेलीसारखा सबस्टन्स असतो, त्याला सायटोप्लाझ्मा म्हणतात, सायटोप्लाझ्म म्हणतात. लक्षात घ्या, सेल जे असते, पेशी असते, पेशीला केंद्रक असतं, केंद्रकाभोवती जेलीसारखा पदार्थ असतो, त्याला सायटोप्लाझ्मा म्हणतात. आणि सेलच्या ज्या बाउंड्रीला कडेनी एक जे काही बाउंड्री असते त्या बाउंड्रीला सेल मेम्ब्रेन असं म्हणतात. सेलची डिटेल आपण नंतर पुढे बघूया, फक्त हे बेसिक लक्षात ठेवा. सेलला केंद्रक असतं, त्यानंतर एकदम लास्टला एक बाउंड्री असते आणि त्याला सेल मेम्ब्रेन असं म्हणतात.